नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 19 मार्च 2025 रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 700 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7050 रुपये जात आहे गजर तूर. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे 369 क्विंटल, किमान दर 6600 रुपये, कमाल दर 7125 रुपये, सर्वसाधारण दर 7050 रुपये जाते लालतूर. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 24 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये जाते लालतूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 5088 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7512 रुपये, सर्वसाधारण दर 7256 रुपये जाते लालतूर.